Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पंचवटीत अज्ञात इसमाचा मृतदेह आढळल्याने खळबळ. नाशिक शहरातील पंचवटी परिसरात असलेल्या पेठ फाटा येथे आज सकाळी एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळल्याने मोठी खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे पथक, श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. प्राथमिक तपासानुसार मृत इसमाच्या डोक्यावर जोरदार मार लागल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनास्थळी दारूची बाटली आणि ग्लास आढळले असल्याने दारू पिण्याच्या वादातून हत्या झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. सदर मृत इसम मजूर वर्गातील असल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले आहे. मात्र अद्याप त्याची ओळख पस पटलेली नाही. स्थानिक लोकांशी आणि परिसरातील मजूर गटांशी चौकशी सुरू आहे. घटनास्थळी पंचवटी पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे. तसेच श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमच्या मदतीने पुरावे गोळा केले जात आहेत. या घटनेमुळे पंचवटी परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून हा घातपात आहे की काय याचा शोध पोलीस घेत आहेत. लवकर अधिकृत तपास अहवालातून मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.